आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये.
पिटिशन संदर्भात चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा दिलासा दिला मानला जातोय. मात्र दुसरीकडे वीस जानेवारीपासून जरांगे पाटील मुंबईत उपोषणाचा इशारा देत आहेत. या दोघांची सांगड कशी घालू शकते?
मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहेत आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आला आहे, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि तशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत. आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली.
सर, हिंदी में, सर हिंदी में, सर हिंदी में जानना चाहेंगे, राम मंदिर का
मुंबई में आंदोलन करने वाले सरकार को सीधी चुनौती हुई, जितने उन्होंने कहा तीन करोड़ लोग मुंबई में आने वाले हैं, ऐसे में कानून व्यवस्था का भी सवाल खड़ा होता है, आप क्या आह्वान करेंगे उनको, क्या वो रोक, रोकने का आह्वान
छोटी? देखिए, राज्य सरकार इस मामले में बहुत सकारात्मकता से काम कर रही है. जो राज्य पिछड़ा वर्ग आयोग है उसने बहुत तेज़ी से अपना कार्य शुरू किया है. एक बहुत एक्सटेंसिव सर्वे उसके माध्यम से हो रहा है. जो शिंदे कमेटी है उस कमेटी ने भी दो रिपोर्ट दिए और तीसरा रिपोर्ट हैदराबाद से सारे निज़ामकालीन डॉक्यूमेंट्स, दस्तावेज प्राप्त करके वो देने वाले हैं. तो मुझे लगता है कि इसकी डेडलाइन भी माननीय मुख्यमंत्री जी ने सेट कर दी है और फरवरी में हम लोग इसमें स्पेशल सेशन में ये आरक्षण का मसला सुलझाने वाले हैं, ये भी उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा है. तो अभी एक डेडलाइन के हिसाब से ये सारा कार्य चल रहा है, इसलिए मुझे लगता है कि निश्चित रूप से हमारे कार्य को देखते हुए इस प्रकार का कोई उपोषण या इस प्रकार से इतने लोगों को यहाँ लाना ये नहीं होगा. हम लोग ये प्रयास करेंगे कि ये सारी जानकारी भी उन तक पहुँचे कि कितने तेजी के साथ राज्य सरकार कार्य कर रही है.
सर, वीस तारखेला सर त्यांचं
प्रश्न होता. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती त्यांचं मंदिर आहे, त्याची देखभालसाठी महिन्याला पाचशे रुपये दिले जातात. मुख्यमंत्र्यांनी पंचवीस हजार देण्याचे आदेश दिले होते, अधिकारी पालन करत नाही, अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाईल?
मुख्यमंत्र्यांचे आदेश जर कुठले अधिकारी पालन करत नसतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
Curative petition, curative petition भी एक्सेप्ट कर ली गई है सुप्रीम कोर्ट.
बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं आहे, तर कशा प्रकारची सांगड घातली जाईल, कारण की ते आंदोलन होणार नाही यासाठी सरकार काही प्रयत्न करणार?
सरकारचा हा नेहमीच प्रयत्न असतो की चर्चेतनं आणि सकारात्मक निर्णयातनं.